हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सर्व? तर स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही सर्व मस्तच असणार. तर मी आज आली आहे सी एस टीला तर पेपर घेण्यासाठी मी आली आहे. तर इथे सी एस टीला फोटो पेपर भेटतात. सी एस टीला ब्लॅक हाऊसच्या इथे फोटो पेपर भेटतात. तर तिथे प्रिंटर पण रिपेअरिंग होतात आणि P V C lamination machine पण रिपेअरिंग होते आणि नवीन प्रिंटरसुद्धा इथे मिळतात सी एस टीला ब्लॅक हाऊसच्या गल्लीमध्ये. तर आता मी जाते, आमचं ठरलेलं दुकान आहे, तिथून आम्ही घेतो फोटो पेपर. तर आता मी जाते, तुम्हाला दाखवते तिकडे गेल्याच्या नंतर कोणता पेपर घेते ते. तर हे बघा, हा स्टेशनचा रोड आहे. सी एस टी स्टेशनपासून बाहेर पडल्यावरती सरळ यायचं. हे बघा, हे ब्लॅक हाऊस आहे. ब्रिटिशांच्या काळापासून बांधलेलं आहे हे हाऊस. ब्लॅक हाऊस नाव याला. आणि ह्याच्या बाजूचीच गल्ली आहे. त्या बाजूच्या गल्लीमध्ये आपल्याला फोटो पेपर भेटतात. हे बघा, हे ब्लॅक हाऊसच्या बाजूची गल्ली आहे. ह्या गल्लीमध्ये आतमध्ये जातो आणि तिथून लिबर्टी नावाचं शॉप आहे, तर त्या शॉपमधून आम्ही फोटो पेपर घेतो. हे बघा, इथे होलसेलमध्ये सगळे मोबाईल कव्हर्स वगैरे आणि पी व्ही सी पेपर वगैरे सगळं सर्व भेटतं इथे होलसेलमध्ये. आपल्याला जे पाहिजे ते स्टेशनरीचं सामान वगैरे तर सर्व होलसेलमध्ये ह्या गल्लीमध्ये भेटतं आपल्याला. हे लॅमिनेशन मशीनचं दुकान आहे आणि प्रिंटरचं दुकान आहे. तर इथे सर्व रिपेअरिंग वगैरे करून भेटतं आणि प्लस नवीनसुद्धा मशीन्स भेटतात.
तेरे को कोई पैसे नहीं।
जास्तीत जास्त फोटोशॉपचं काही सामान घ्यायचं असेल होलसेलमधून तर इथेच यायचं. इथे चांगल्या रेटमध्ये आपल्याला भेटतं सुद्धा सर्व. हे बघा, हे पण होलसेल आहे, एंटरप्राइजेस. हे बघा, हे लिबर्टी पेपर मार्ट आहे. तर इथून आम्ही पेपर घेतो ह्या शॉपमधून. सगळे ज्या प्रकारचे पेपर, प्रिंटर सगळं पाहिजे असेल ते आपण इथून घेतो. हे बघा, हे दुकान आहे. इथून आम्ही फोटो पेपर वगैरे घेतो नेहमी. पॅकिंग करतात. एवढे पेपर घेतलेत, इंक घेतली आहे. तर आता माझे पेपर वगैरे घेऊन झाले, तर मी निघाली आता. तर इंक इंकच्या बॉटल घ्यायच्या होत्या, इंकच्या बॉटल घेतल्या, फोटो पेपर घेतले आठ बारा आणि फोर बाय सिक्सचे आणि P V C card paper घेतले. तर आता ते सगळं घेतले. आता मी जाते शॉपमध्ये, आपल्या स्टुडिओमध्ये.
तर बघा, मी आता बसली आहे ट्रेनमध्ये. दोन सतराची मला कसारा ट्रेन मिळाली, त्या ट्रेनमध्ये मी आता बसली आहे. तर चला आता दिव्याला जाते, म्हणजे लवकर दुकान ओपन करायला होईल मला. हे बघा, हा आठ बाराचा मॅट पेपर आहे, तर हे दोन पाकिट आणले आणि हे फोर बाय सिक्सचे सहा पाकिट आणलेत. फोटो पेपर आहेत, मॅट पेपर आहे आणि याची क्वालिटी पण छान असते या पेपरांची. लॅमिनेशन पेपर आणला आहे, हे दोन पाकिट आणलेत. आणि इंक आणली आहे डबल सिक्स फोरची, ॲप्सन ब्लॅक, मजिंडा आणि येल्लो, हे तीन बॉटल आणलेत. हे बघा. आणि फ्रेंड्स, मला ट्रेनमध्ये हे छान कडे दिसले, मी ते घेतले कारण का मला छान वाटले ते. हे बघा, खोलून दाखवते मी तुम्हाला. हा कडा भेटला मला ट्रेनमध्ये, शंभर रुपयाला दोन कडे आहेत, तर हे मी घेतले. तर फ्रेंड्स, ही होती माझी स्टुडिओची शॉपिंग, तर ती जाऊन मी केली आणि माझ्यासाठी पण कडा घेतला ट्रेनमध्ये. तर माझा हा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय फ्रेंड, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.